श्री स्वामी समर्थ. <clears throat> आषाढ महिन्यातील आज मंगळवार आहे. आज हिरवटीची पूजा करायची म्हणून आम्ही, मी आणि माझ्या सासूबाई बाबळीच्या झुडपाची पूजा करत होतो. तर ही हिरवट काय असते थोडक्यात सांगते. आषाढ महिन्यात हिरवट किंवा आकाडा ह्या वनस्पतीची पूजा करण्याची प्रथा आहे. विशेषतः स्त्रिया करतात. या पूजेमध्ये मरियाई म्हसोबाला नैवेद्य दाखवला जातो. आषाढ महिन्यात पावसाला सुरुवात होते, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने काही पथ्य पाळले जातात. या महिन्यात स्त्रिया उपवास करतात आणि देवीची आराधना करतात. हिरवट पूजेमागे आरोग्याचे आणि देवीच्या कृपेचे महत्त्व आहे. आषाढ महिन्यात पावसामुळे पचनशक्ती कमी होते, त्यामुळे हिरवट यासारख्या वनस्पतीचे नैवेद्य दाखवून आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. या नैवेद्यामध्ये गव्हाच्या पिठाच्या कणकेचे फळं, मुटके, दिवे करत करून त्याची पूजेसाठी ते वाहिले जातात. त्यामध्ये भात, डाळ, तूप, हिरवी पालेभाजी असं असतं त्याच्यामध्ये. त्यानंतर या दोन्ही देवतांना आषाढ महिन्यात विशेष महत्त्व दिले जाते. मरियाई, म्हसोबाला त्यांना नैवेद्य दाखवून त्यांच्या कृपेने रोगराई दूर होते अशी मान्यता आहे. <clears throat> आषाढ महिन्यात स्त्रिया हिरवटीची पूजा करतात, कारण त्यांना देवीचे स्वरूप मानले जाते. त्या देवीला प्रसन्न करून कुटुंबाच्या आरोग्याची आणि समृद्धीची प्रार्थना करतात. त्यामध्ये नैवेद्यासाठी जे लागतं ते पण मी सांगितलेलं आहे. आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमा पण असते. आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमा येते, या दिवशी गुरुची पूजा केली जाते. आषाढ महिन्यात आध्यात्मिक वाढ आणि शुद्धीकरणाचा काळ मानला जातो आषाढ महिना. या पूजेच्या माध्यमातून निसर्गाची आणि देवी देवतांची आराधना करून कुटुंबाच्या सुखासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. अशी असते ही हिरवटीची पूजा. हे बाबळीच्या झुडपाची पूजा केली जाते. आमच्या इथे हे बाबळीचं झुडप आहे, त्याची आम्ही पूजा करतो.
तिकडे मुटके ठेव.
हा नैवेद्य दाखवला, फळ, मुटके, त्याच्यानंतर दे दिवे आहेत, कणकेचे दिवे केले जातात.
लावून ठेव मोठ्या वाटीकडे.
दिव्यांनी त्यांची आरती केली जाते आणि दिवे लावले जातात. त्याची ओटी भरली जाते त्या हिरवटीची.
खण आणि तांदूळ वगैरे ठेवून, ओटीचं सामान ठेवून, सुपारी वगैरे ठेवून त्याची ओटी भरली जाते.
श्रेया, इथून जवळून घे की. पूजा जवळून दाखव की.
अशा पद्धतीने आम्ही आमच्या घराजवळ असलेल्या हिरवटीची पूजा करून घेतली आणि त्याला दोरा पण त्याला वाहिला जातो कुंकू आणि हळदमध्ये मिक्स करून, आणि तो दोरा मुलांच्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये बांधला जातो.
ते झाड दिसलं पाहिजे. झाड हे केलेली पूजा. पूजा आरती वाती ब- एकदम मोठा कर म्हणजे राहते. आई मोठ्याच केले हो.
असं मान्यता आहे की त्यां त्याच्यामुळे त्यांना सुख समृद्धी आणि रोगराईपासून मुक्तता मिळते.
हा. पण ते एक तर दिवा आहे, आरती निघू दे. तिकडून
कारण पावसाळा सुरू झाला की रोगराईचं वातावरण असतं आणि मग ते होऊ नये म्हणून ही पूजा असते अशी मान्यता आहे.
दाखव.
इथे मी दाखवते पूजा कशी केली होती.
केलं का?
ही पूजा अशी ह्या पद्धतीने पूजा झाली. ह्या आमच्या सासूबाई आहेत आणि आम्ही दोघे. कसा वाटला व्हिडिओ? श्री स्वामी.